नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
रूपाली चाकणकरांविरोधात पुण्यात गुलाबो गॅंग आक्रमक. चिल्लर पे चिल्लर. रूपाली चाकणकरांच्या फोटोवर चिल्लर उधळत पुण्यात गुलाबो गँगचे आंदोलन. वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणानंतर सर्वच ठिकाणी तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. सर्व स्तरातून महिला देखील आक्रमक झालेल्या पाहायला मिळाल्या. आज पुण्यामध्ये बिटिया फाउंडेशन गुलाबो गँगकडून महिला आयोगाच्या अध्यक्ष रूपाली चाकणकर यांच्या फोटोवर चिल्लर फेकत चाकणकरांच्या राजीनाम्याची मागणी करण्यात आली आहे. त्याचबरोबर अजित पवार यांनी लवकरात लवकर चाकणकरांचा राजीनामा नाही घेतला तर आम्ही साखळी आंदोलन सुरू करू, असा इशारा देखील या महिलांकडून देण्यात आला. पुण्यातील गुडळक चौकात संगीता तिवारी यांच्या अध्यक्षतेखाली हे आंदोलन करण्यात आले आहे.
अजित दादा, अजित दादा, अजित दादा, अजित दादा, अरे न्याय द्या, न्याय द्या, अजित दादा न्याय द्या, अरे न्याय द्या, न्याय द्या, अजित दादा न्याय द्या.
एक राग, एक उद्वेग आणि एक असं रक्त सळसळत आहे की या बाईला मुलगी नाहीये म्हणून ही अशी आहे का? अजितदादांनी काय बघून या बाईला पद दिलं मला माहिती नाही, पण तुमच्याकडे गेल्या सहा महिन्यांपूर्वी जी वैष्णवी जिने आत्महत्या किंवा जिची हत्या केली गेली हगवणे कुटुंबाने, त्यांची कंप्लेंट होती आणि तुम्ही त्याच्यावर काही कारवाई केली नाही. एवढा बेशरमपणा आज तिच्या त्यांच्यावर कारवाई झाली असती हगवणे कुटुंबावर तर आज वैष्णवीचा बळी गेला नसता. आता वैष्णवीची हत्या झाली, आत्महत्या, आता पोलीस बघतील, पण या बाई नंतर आठ दिवसांनी जाग्या झाल्या, त्यांच्या घरी गेल्या आणि जेव्हा आम्ही विरोध करतोय, आम्ही तक्रारी करतोय, महिला आयोग काही करत नाहीये, तर तक्रार करणाऱ्या जनतेला ती चिल्लर म्हणताय. ती चिल्लर बाई आहे. आम्हाला चिल्लर म्हणणारी, जनतेला चिल्लर म्हणणारी, पुण्यातल्या महिलांना, महाराष्ट्रातल्या महिलांना चिल्लर म्हणणारी बाई स्वतः चिल्लर आहे.